आदरणीय Rajesh Tope साहेब आरोग्यमंत्री असतानाच आपल्या देशावर कोविडचा आजार आला, त्यातच तो महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आला. तेव्हा साध्या मास्क मिळत नव्हत्या, तेव्हा औषधं मिळत नव्हती, तेव्हा बेड नव्हते, I C you bed नव्हते. आणि अशा काळामध्ये आपल्याकडे I C you bed असले पाहिजे, बेड असले पाहिजे. आणि यासाठी साहेबांनी जवळपास एकोणीस हजार I C U बेडची निर्मिती केली. त्याचबरोबर आपल्याकडे खूप कमी प्रमाणात बेड होते, तर हे पहिल्या तीन महिन्यामध्येच दोन लाखापर्यंतच्या खाटा आपल्या महाराष्ट्राभर निर्माण केल्या. आणि म्हणून जे लागणार आहे प्रत्येक पेशंटला, कुठलाही पेशंट ॲडमिट झाला नाही असं कधी त्यांनी होऊ दिलं नाही. ग्रामीण भाग असो, पार पी एच सीपर्यंत जेव्हा आपण पाहिलं की कोविडच्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये जेव्हा ऑक्सिजन कमी पडू लागला एप्रिल महिन्यामध्ये, म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत ऑक्सिजनची निर्मिती आणि ऑक्सिजन मिळावा, बेड मिळावे यासाठी साहेबांनी संपूर्णपणे त्याच्या मागे लागून ती मेहनत केली. आपण सर्वजण घरात बसलो असताना ते प्रत्येक मेडिकल कॉलेजमध्ये गेले, प्रत्येक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले, प्रत्येक दवाखान्यात गेले आणि आत जाऊन पेशंट पाहिले. यामुळे एक निश्चित गोष्ट झाली की बरेचशी डॉक्टर आत जायला घाबरत होती, पण टोपे साहेब स्वतःच आत गेल्यामुळे सर्वच डॉक्टरांनी मग आत जाऊन पेशंट बघण्यासाठी सुरुवात केली. म्हणजे नेता असा असतो की त्यांनी स्वतः आदर्श घालून द्यायचे असतात. अशा प्रकारचे टोपे साहेब आहेत की त्यांनी डॉक्टर नसतानाही तो आदर्श घालून दिला आणि त्याहीपेक्षा पायाला भिंगरी बांधल्यासारखं संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत राहिले.